नमस्कार मित्रांनो, आज आपण आलतो दहिवडी सोन्या 50-50 केसरी मैदानात आणि या मैदानात कोणकोणती बैल आलेत बघूया, चला तर मग. नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
भारत ओळकोंडे.
आज कोणता बैल घेऊन आला?
सावकार.
सावकार पिन आलाय बघा. सावकार गाव कुठलं बाय?
निमगाव मगराज.
निमगाव. आज कुणा बरं आहे सावकार?
ते थायमान बरोबर आहे.
थैमान बरं आहे का? शुभेच्छा भाई तुम्हाला.
Thank you.
नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
नागेश शेंडगे.
गाव कुठलं?
मांडवे.
मांडवे. आज कोणता बैल घेऊन आला?
थायमान.
थैमान पिन आलाय बघा. आज कुणावर आहे थैमान नियोजन?
निमगावच्या सावकार सोबत.
निमगावच्या सावकार बरं आहे का? शुभेच्छा भाई तुम्हाला.
Thank you.
नमस्कार. निवांत बसलाय?
हा, बैल घेऊन आलो.
आज कोणता बैल घेऊन आला? स्वामी आणलाय का? आज कुणा बरं आहे आपला स्वामी?
शिरावड्याच्या निशाणवर.
निशान बरं आहे का? शुभेच्छा भाई तुम्हाला.
धन्यवाद.
काय म्हणला? काय म्हणला? नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
शिवाजी कुंभार.
आज कोणता बैल घेऊन आला?
लक्ष्या.
लक्षा. गाव कुठलं लक्षाच दादा?
पळस मंडळ.
पळस मंडळ.
हा.
मैदान बघितलं, कसं आहे मैदान?
चांगला आहे.
चांगला आहे आज, आहे ना?
हा.
पाऊस बिऊस नाही या मैदानात?
नाही.
आज कुणा बरं आहे लक्ष?
लक्ष इसापूरच्या बायलाबर.
इसापूरच्या बैला बरं आहे का? शुभेच्छा तुम्हाला दादा.
शुभेच्छा.
नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
कुंडलिक जाधव.
आज कोणता बैल घेऊन आला?
रुपया.
आज कुणावर आहे नियोजन काय?
तू बैल येतोय अजून.
यायचं आहे का? मैदान बघितलं का? कसं आहे मैदान?
बघितले.
चांगलं आहे मैदानात आहे ना दादा? पाऊस बिऊस नाही काय आहे ना?
चांगला.
शुभेच्छा भैया तुम्हाला. नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
पृथ्वीराज भोसले.
आज कोणता बैल घेऊन आला?
रायबा किनी.
रायबा पिन आलाय बघा मित्रांनो. रायबाच गाव कुठलं बाय?
की नाही.
की नाही? किती किती लांब नालाय आज?
हो.
लांब नालाय आहे ना?
हो.
मैदान बघितलं, कसं आहे मैदान?
हो, बघितलं, व्यवस्थित आहे, चांगलं.
आज कुणा बरं आहे रायबाचं नियोजन?
आज वायर सोबत आहे, महान केसरी वायर.
वायर सोबत आहे का? चांगलं पळतं ते पण आहे ना?
हो.
शुभेच्छा भैया तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
विशाल माने.
आज कोणकोणती बैल घेऊन आला?
हे मेहरबान.
मेहरबानचं गाव कुठलं?
शिरंबे.
शिरंबे. आज कुणा बरं आहे मेहरबान?
तानाजी.
तानाजी कुठला तानाजी?
अतुल भगत.
अतुल भगतचा का? शुभेच्छा भाई तुम्हालाच. नमस्कार.
नमस्ते.
नाव काय तुमचं?
ऋतिक कटकर.
आज कोणता बैल घेऊन आला?
आमदार.
आमदार पिन आलाय बघा. आमदारचं गाव कुठलं भाई?
वडजल.
वडझर. लांब ना आलाय आज?
नाही, इथूनच.
इथलंच आहे का?
किलोमीटर इथंच.
26 किलोमीटर आहे. आज कुणा बरं आहे?
ह्याचा सातारचा बैल आहे.
सातारचा बैल आहे का? शुभेच्छा भाई तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
कोणता बैल घेऊन आलाय आज?
बादशाह.
बादशाह पिन आलाय बघा मित्रांनो. आज कुणा बरं आहे बादशाह?
बादशाह फलटण मधल्या वासराला दिला.
फलटणच्या वस्त्रावर आहे का?
हो.
यादी पाहिले काय?
नाही पळाली, पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच आहे का? मैदान बघितलं, कसं आहे?
मैदान पहिलं, मैदान चांगलं आहे.
पाऊस बिऊस नाही मैदान?
नाही, एवढा नाही पाऊस, हो.
चांगलं मैदान आहे आज. शुभेच्छा भाई तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
निवांत बसला?
हो, निवांत निवांत बसलोया.
किती वाजता आलता काय?
आत्ता सकाळी 7 वाजता आलोया.
सकाळी 7 वाजता आला का?
हा.
आज कोणकोणती बैल घेऊन आला?
हे सुंदर आणि आमचा हे कोण?
सुंदर आणि त्याचं नाव काय?
कार्तिक.
कार्तिक पिन आले बघा मित्रांनो. गाव कुठलं सुंदरचं?
मागाव.
महागाव. आज कोणा बरं आहे सुंदर नियोजन?
सुंदर आज वासराला दिला एका.
वासरा बरं आहे.
हा, आणि ह्याच्याबरोबर गाणं घातलाय.
गाणं गाणं कुठला?
त्या ह्याच्यातला घातलाय, आमच्या गावा शेजारचा आहे.
गाव शेजारचा आहे का? शुभेच्छा भाई तुम्हाला आज.
हो, धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
शुभम गायकवाड.
आज कोणता बैल घेऊन आला?
पावर.
पावर पिन आलाय बघा मित्रांनो. पावरचं गाव कुठलं भैया?
मुंबई.
मुंबई. लांबून आलाय आज. आज पुन्हा बरं आहे पावर?
ओम्या.
ओम्या बरं आहे का? शुभेच्छा भाई तुम्हाला आज. नमस्कार.
नमस्कार.
आज कोणत्या बैल घेऊन आलाय?
हरणे आणलाय वडकीचा.
वडकीकरांचा हरण्या पिन आणलाय आलाय बघा. आज कॉकटेल नाही आपला?
कॉकटेल नाही, कॉकटेल परवा दिवशी.
परवा दिवशी फलटणला आहे ना.
फलटणला.
आणि ह्याच्यावर कोण आहे आज नियोजन?
फलटणचं वासर आहे, त्यांना आपण बैल दिलेला आहे.
फलटणचं वासर आहे का?
हां, धन्यवाद.
शुभेच्छा भाया तुम्हाला आज. धरा भाई, धरा, घेतच घेतो की. नमस्कार.
नमस्ते, बोला.
आज कोणकोणते बैल घेऊन आला?
हे ते अंबरनाथवाल्यांचा सुंदर आणलाय.
सुंदर आणलाय का? एकटाच सुंदर आहे का?
एकटाच आणलाय तो.
आज कुणाबर आहे सुंदर?
तेजा, तेजा म्हणून खोंडा या.
तेजाबर आहे का?
हा त्या.
शुभेच्छा भाया तुम्हाला आज.
धन्यवाद, धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
बबलू ड्रायव्हर वेचले.
आज कोणता बैल घेऊन आलाय?
हे भाज्या घेऊन आलोय.
मित्रांनो, बाजा पिन आलाय बघ. बाजाच गाव कुठलं बाया?
नागठाणे सासपडे.
नागठाणे सासपडे का? आज कुणाबर आहे बाजा आपला?
बाजाला आहे घातलाय बैल चांगला.
माहित नाही का?
बैल नाही माहीत, पण बैल आहे चांगला.
चांगला आहे ना.
हां, धन्यवाद.
शुभेच्छा भाया तुम्हाला आज. या नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
प्रथमेश पाटोळे.
आज कोणता बैल घेऊन आलाय?
मिर्जा नागठाणचा.
बिरजा. गाव कुठलं बिरजाचं?
नागठाणे.
नागठाणे.
हो.
आज कुणाबर आहे मिर्जा?
पसरणीचा मिर्जा.
वसरणीचा बैल आहे का?
हो.
मैदान बघितलं कसं आहे मैदान?
बघितलं की.
आज भरपूर गाड्या आल्या त्या आहे ना.
हो.
शुभेच्छा भाया तुला आज.
ठीक आहे, धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
प्रेम मोडक.
आज कोणकोणती बैल घेऊन आला?
दुर्गा आणि अर्जुन.
दुर्गा आणि अर्जुन पिन आलाय बघा मित्रांनो. आज बऱ्याच दिवसानंतर अर्जुन बाहेर आला.
नाही होता, मागच्या पण मैदान होता.
हा, आज कुणा बरं आहे अर्जुनचं नियोजन काय?
काय माहित नाही, बाप्पू आंबेकर.
बापूंनी केलंय का? शुभेच्छा भाया तुम्हाला आज.